तर मित्रांनो, इतक्या वेळापासून आपण पाहिलं की आपण ट्रॅफिकमध्ये फसलो होतो. तर आता आपण मांढर देवीच्या घाटाला लागलेलो आहे. तर पाहू शकता इथं घाटात रोड खराब असल्यामुळे जरा आपल्याला उशीर लागला येण्यासाठी. आपल्याला रोड खराब असल्यामुळे एक तास झाला, एक तास लागला आपल्याला येण्यासाठी.
आमदाराचा लोगो लावलाय.
किल्ले पार इथं एक किल्ला आहे.
आमदार एवढ्या गाडीत गर्दीत चालवतो काय?
घाट आहे ना बाबा?
आता घाटाला सुरुवात होती.
हा,
सुरुवात होती आता.
आता आपल्याला सुरुवात होत आहे घाट लागण्यासाठी.
MH 16 पण तिकडनं आलं का काय?
सुरुवात झाली तर मी तुम्हाला सुरुवात झाल्या झाल्या दाखवतो.
हा,
तर मित्रांनो, आता इथून सुरुवात झालेली आहे.
काळूबाई मंदिर.
मांढर देवीचे 9 किलोमीटर राहिले. वर इथून 25 किलोमीटर.
तर बघूया आपला घाटाचा प्रवास कसा होतो.
घाट चढ तर काचा राहू दे थोडं खाली दिसत.
बोर्ड लिहिलं, सावधान ओव्हरटेक करू नका.
तिकडचं बाहेरच दाखव असं काच खाली.
ते काच खाली घे,
नाही मग बाहेर न कडू कोण पडन असं.
बाहेर नाही काढत.
इकडे पण काम चालू आहे, तिकडे पण काम चालू आहे. जा जा, थांबला तर तो आपला असा.
आता हे बघा, इथं रोडचं काम चालू आहे.
इकडे मारते डांबर बिंबर उडन बाबा.
हे बघा रोलर.
याला त्या पूजाच्या
आता बघू शकता, हे बघा साईडला एकदम झाडं आहे, झाडे.
हो माकड, तो का माकड?
माकड बघा,
तेव्हा त्या तिथं पण बसले
इकडे कुठं माकड असं करतोय, तिकडून
ते बघा माकड.
तेव्हा का तिथं पुढे तेव्हा का.
तिकडून कर ना,
माकड बघ ना, हस ना नाही जागी.
इकडे कर माग. आता मम्मी झोपली असन.
आता मित्रांनो आपण पाहिले की माकड पण आहे या घाटामध्ये, तर खूप मजा येईल.
काय ना माकड म्हणाय.
अरे माकडानो या की रे. बघा मामा कशी गाडी चालवत होते.
घाटाचं काम इकडून चालू आहे, ते तिकडून चालू आहे. खड्डे खुटे बुजवायचं असन ती बावळी म्हणजे का रस्ताच बंद केलेला आहे.
त्यांनी गाडी फास्ट
काय माहिती आता खरं काय ते खोटं ते कळलं आता तिथे गेलं.
चलो
एकदा आपण त्या डोंगरावर चढलो होतो रिटर्न बरोबर.
ते मंदिर आहे काय?
डोंगरावर चढायचं ते तिथं गाडी
पूर्ण डोंगरावर जायचंय.
पार तिकडं
तिथं जायचं एवढं.
हा,
अख्खा डोंगरावर जायचंय. ते बघा मित्रांनो, पुढे आपल्याला डोंगरावर जायचंय तिकडच्या.
रोडचं काम चालू आहे.
इथं रोडचं काम चालू आहे.
एवढ्या वरती
हे बघा
खाली गाव बघ,
दिसतंय ना ते पुढं.
इथं आपला हा डोंगर बघून
खाली गाव बघ,
व्हाईट व्हाईट
माझ्या मामी तर घाबरल्या. डोंगर बघून मामी म्हणल्या अरे बापरे एवढं लांब जायचं आपल्याला.
खाली गाव बघ ना ते, खाली गाव बघ.
तर हे बघा खाली गाव पण आहे.
हंदी त्याला हंदी गप्पा मारी थांबले.
अरे
हे बघा तुम्हाला दाखवतो, खाली गाव आहे. माझ्या मामी तर म्हणायला लागले अरे बापरे एवढ्या वर जायचंय आपल्याला. तर हे बघा आपल्याला या डोंगरावर जायचंय.
हे नागमोडी वाट बघ, इकडं पण आहे राव.
हे बघा, आणि हा जो घाट आहे हा नागमोडी घाट आहे.
हे नागमोडी घाट
हे बघा जागेवर आपल्याला नागमोडी टर्न भेटला.
चाका फिरायला लागले.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. ते बघा आपल्याला पूर्ण एक डंपर येताना दिसतो खाली.
अरे घाट बरं तिकडे फिरला का? आता फिरून नागमोडी होता ना. ते बारीक टप्पा आहे पण ते लय मोठा टप्पा आहे नागमोडी तिकडचा.
आणि आपण आता वाईच्या घाटावरनं आलेलो आहे.
थांब ना, राहू दे ना.
जर आपण बोरच्या घाटावरनं गेलो असतो तर तिथं आपल्याला याच्यापेक्षा
CNG याच्यासाठी भरला ना मी, की तिकडनं पट होऊन जाईन आपलं तेवढ्या CNG.
खतरनाक नागमोडी घाट लागतो.
हा
हे बघा पूर्ण एक UV आलेली आहे.
यश.
आता हे बघा खालचा नजारा, ते बघा किती छान वाटत.
उलटा कामावर झाला.
इथं बघा, सावधान, धोक्याचे वळण व तीव्र काहीतरी लिहिलं होतं. इथं हॉर्न द्या म्हणलं, इथं बोर्ड आहे. इथं बघा हा नागमोडी घाट असं जागेवर टर्न असतो.
नानपोडे वळण, खिंड खिंड रोड आहे.
आपल्याला येताना फक्त 3 माकड दिसले, आता एक पण माकड दिसेना. पण गाडीवर जाताना माकड दिसतात. हे बघा,
ते तीन माकडं कोण होते?
ते माझे पप्पा म्हणतात की ते 3 माकड आपल्याला दिसलेले ते कोण होते?
आयुष आयुष.
ते 3 माकड माझे भाऊ बहीण होते,
आणि तू एक होता का?
त्याच्यात मी नव्हतो.
त्याच्या पुढे नको लावू. ए वकीलवाणी.
यश इकडचं दाखव.
एवढं भारी करतो तरी मामा होता मला व्हिडिओची चव लागला काढून मुके ना मुके नाही. हे बघा,
बघ तीन माकडं.
हे बघा, जंगली माकड, जंगली माकड.
तीन माकड.
यश आयुष.
इंग्लिश. ते एक तरी दिसलं का तुला? बोर्ड दिसला तस.
नाही नाही दिसलं.
काय कोणीकडे
हे तीन तीनच यायला लागले. यश आयुष.
हे बघा, हे 4 आहेत.
चार आहे.
माझी बहीण तर म्हणती डायरेक्ट माझं माझ्या भावाचं नाव घ्यायला लागली, आणि त्याच्यातली जी काळी म्हैस होती ती माझी बहीण होती.
हे आता तो दगड बघा कसलं एवढ्या जागेतच.
तो बघा तेवढ्या जागेचा दगड आहे, मामाने दाखवला. ते बघा, ते बघा बघा बघा, दिसला असेल तर कमेंट करा.
पाहिलं एवढ्या डोंगरावर एवढा एवढा दगड ठेवलाय.
यश आता दाखव नाही.
हे बघा इकडचा परिसर किती छान वाटत.
ए, जरा जरा थोडं पुढे.
ए,
मग छान वाटतंय म्हणायचं, छान वाटतंय म्हणायचं. माझ्या बहीण तर मस्त हवेचं मजा घेतीये आणि आम्ही सजा घेतोय. आम्हाला हवाच लागायला. रिक्षावाले बाबू गए थे ऊपर.
असं बोनट नाही दिसलं पाहिजे गाडीचं.
नाही करत.
एक रिक्षा है, एक अशोक लेलैंड लाया था किसने नया, वही
नाही करत.
अरे महिंद्रा आहे तो.
दिखाने आए. महिंद्रा का था वो, पर ध्यान दो, महिंद्रा का कुछ नहीं पता. इधर हॉर्न देने का, हॉर्न दे इधर.
हे बघा, इकडचा नजारा किती सुंदर आहे. माझ्या भावाला भूक लागली म्हणून तो खूप येड्यावानी करायला लागलाय. आता वर गेलं की काय भेटलं तर आता मी सांगितलं की माझा भाऊ खूप येड्यावानी करतोय.
पण आता करतोय का?
तो म्हणतोय आता करतोय का?
ते कसलं खुश होते बघा ना ती बाजू.
सनरूफ पाहिजे आता आपल्या गाडीला.
इथंच नीट कॅमेरा धरे ना, जड रुपये होते. ए माकड.
ओ माकड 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 माकड, हे बघा हे बघा, हे ते तिथं हे बघा,
माकड. ए, कसलं पळतंय ते? ए माकडा, ए माकडा, ए माकडा, ए माकडा, ए माकडा.
कसं बघत होतं माकड. आपण त्याला आवाज दिला, माझा भाऊ माकड. ते बघा तिकडं ट्रॅफिक जाम झाली जवळ जागा. कसलं भारी वाटतंय.
आलं रे तो पटकन शेवटचं पटकन.
आता शेवटच्या टप्प्यावर आलेलो आहे आपण. हे बघा, आपल्याला इथं वर जायचंय.
किती मोठं माकड, किती मोठं माकड.
हे बघा, इकडं जायचंय आपल्याला.
काय पडलं?
काय नाही, वाळू होती, वाळूत गाडी आली.
ते वाळू
मोठं माकड.
खूप मजा यायला लागली.
खडे टाकून ठेवले
हे बघ,
मोठा माकडे
इथं रोडचं कामसाठी पॉकलेन थांबलेलं आहे.
बघले मी जेसीबी.
पोकलेनला जाऊ द्या, आपण आपल्या व्हिडिओवर लक्ष देऊ.
आता आपण ढगाच्या वरती आलो ना.
माझा भाऊ म्हणतोय असं वाटतंय की आपण ढगाच्या वरती आलो.
आता कुठं डोंगर आहे?
अजून आपल्याला किती वर जायचंय?
झाला.
आता आपण एंडिंगला आलेलो आहे. हे बघा,
ते होई, पडलं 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 पडलं. बाई मारो मुझे मारो.
हे बघा, मेरा भाई बोल रहा है मारो मुझे मारो.
राणी राणी
कोणाचं रश्मी सोन्या.
नागमोडी रस्ता आहे जरा, नागमोडी नाही हॉर्न पाहिजे आम्हाला.
हे बघा, हॉर्न हॉर्न देणे का इधर ऐसा लिखा.
ती हॉल.
आता आपण एंडिंग कसे आलेलो आहोत.
आता शेवट पॉईंट आहे हा, तिकडून तो बोर मार्ग आहे. ते गाड्या तर काना काना चालल्या तिकडून, काय काम चालू आहे म्हणून. बघू ना येताना कळेल ना आपल्याला.
हे काय बोर इथून.
जागा नाही रे बाबा. हा, इकडे रोडचं काम चालू होतं.
आता हे स्पेशल मांढर देवीचा रोड लागलाय.
आता हा स्पेशल आपल्याला मांढर देवीचा रोड लागलेला आहे. आता इथून पुढे
हा बोर आणि वाई फाटा होता.
जाऊया. आणि जो मागचा रोड होता तिथं मध्ये पोरं हात करत होते, त्याच्या लेफ्ट साईडला बोर रोड होता.
बोर आणि वाईचा फाटा. बोर साईडनी.
आपण तिकडच्या साईडने आलो असतो, पण रोडचं काम चालू होतं, तो आपण वाईच्या साईडने आलेलो आहोत.
काचावर करा रे जुळू पडा.
काचावर घ्या असे बाबा माझे मामा म्हणत होते, कारण की इथं धूळ होते, खूप धूप उडली असते.
थोडा खाली घेतला का नाही खड्डा करून आहे ना? उंच होतं तेवढं बघा ना, एवढं उंच होतं इकडे. हे पण बघा ना किती उंच होतं. हा, तेवढं खाली केलं त्यांनी. खाली केलं.
रोड जरा खाली घेतलेला आहे. आम्ही किती कधी माहिती कधी आलतो बाप्पा आपण?
बरेच वर्ष झाले आता. हे जे हे कशाला पाखरं दाखवते त्यांना.
5-6 वर्ष झाले का? 5-6 वर्ष झाले आम्ही आलो होतो. तर हा रोड असं वर होता, आता जरा खाली घेतलेला आहे. तर इकडच्या साईडला दगड आहे.
आज वर ठेव रे. असले धुळींना लालच वसन.
झालं की रोडवर ना. अहो जरा दाखवा पुढचं. जरा मला धक्का लागला तर काम चालू आहे, इथं काम चालू आहे, रोडचं काम चालू आहे.
I I I I I, बाबा
लय घाण आदळली, दणक्यात आदळली, दणक्यात थाट.
का पण दिले घाण.
तर इथं रोडचं काम झालेलं आहे.
ते तिकडे मंदिर सांगते आता.
तर ते बघा तिकडे समोर मंदिर आहे तुमचं. ते बघा.
आई, ते मंदिर,
हा
मंदिराचं डायरेक्ट वर जाईल का गाडी?
जात जात.
माग बघ यार, काय धुळे सम्या. मित्रांनो, यो मंदिराकडे जाणारा रस्ता.
आणि इकडच्या साईडला पूर्ण दरी आहे.
ओ भाई,
दाखवा दाखवा.
बरोबर दोन्ही साईडने दऱ्या आहे आणि मधोमध चालू.
अरे काही सेफ्टी नाही या रोडला, काही सेफ्टीच नाही आहे.
बाबा, ते रोड
खाली करा जरा कॅमेरा. सेफ्टीच नाही दिलेली त्याला.
शेपटी नाही दिली, शेपट पाहिजे.
ती वन इयर होता का सेफ्टी द्यायला?
हा.
डायरेक्ट खाली जाणार गाड्या तिथे. एखादा काय घसरलं ना.
अय, साईडला अरे.
झाले सगळे पांढरे पांढरे. यायला
धूळमध्ये भरलाय फुल रे.
थांबले मग एका जागेवर थांबले.
ए अरे वही साईडला तुला भरायचं काय? आपण एकदा इथे स्ट्रॉबेरी नेलते बाप्पा जात.
काय रोड बनवले तर एवढे खराब, एवढा पैसा खर्च केला.
ते काय समोर काळू.
ते बघ ते मंदिर.
समोर कुठं आधी केवढं?
ते बघ.
तुम्ही ते बंद करा आता, लाईव्ह दाखवत आधी.
लाईव्ह.
हा, हे पावती पाडतात.
तर आता स्टॉप करा.